कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, तर स्वाध्याय मालिकेतील सिरीजमधील पेपर क्रमांक एक गणित, गणितमधील स्वाध्याय क्रमांक अठरा पॉईंट तीन आज आपण घेऊन येणार आहोत. तर ह्या स्वाध्यायामध्ये एकूण सात गणित आहेत आणि ती एकदम सोप्या पद्धतीने कशी सोडवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर चला चालू करूयात. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? एका चौकोनाच्या चार कोनांची मापे अनुक्रमे दोन एक्स अधिक दहा, तीन एक्स अधिक पंधरा, चार एक्स वजा तीस व दोन एक्स वजा वीस असे आहेत. तर त्या चौकोनाच्या सर्वात लहान बाह्य कोनाचे माप किती? तर बघूया आपण, हा असा एक रँडम चौकोन काढून घेऊया आपण. आता पहिला किती आहे? दोन एक्स अधिक दहा, तीन एक्स अधिक पंधरा, चार एक्स वजा तीस आणि दोन एक्स वजा वीस. आता चारही कोनांची मापांची बेरीज किती असते चौकोनाच्या? तीनशे साठ असते. तर बेरीज करून घेऊया आपण. दोन एक्स अधिक दहा अधिक तीन एक्स अधिक पंधरा अधिक चार एक्स वजा तीस अधिक दोन एक्स वजा वीस बरोबर किती येईल? तीनशे साठ. आता बघा, दोन एक्स आणि तीन एक्स पाच एक्स, पाच एक्स आणि चार एक्स नऊ एक्स, नऊ एक्स आणि दोन एक्स अकरा एक्स, अकरा एक्स झालं. दहा आणि पंधरा पंचवीस, पंचवीस पंचवीसमधून तीस गेले वजा पाच, वजा पाच आणि वजा वीस वजा किती येईल? पंचवीस येईल, बरोबर. हे पंचवीस झालं ते पन्नास, पन्नासमधून हे तर किती आलं? तीनशे साठ. अकरा एक्स बरोबर तीनशे साठ अधिक पंचवीस किती आलं? तीनशे पंच्याऐंशी. अकरा एक्स, एक्सची किंमत किती आली? तीनशे पंच्याऐंशी भागिले अकरा, अकरा त्रिक तेहतीस, अकरा पाचशे पंचावन्न. एक्सची किंमत आली आहे पंचावन्न. आता एक्सची किंमत पंचावन्न आपण एक्झाम्पलमध्ये ठेवू. बघा, दोन एक्स पंचावन्नचे दुप्पट एकशे दहा, एकशे ते पस्तीसचे दुप्पट सत्तर, सत्तर आणि दहा ऐंशी, म्हणजे हा कोन किती आला? ऐंशी. पस्तीसची तिप्पट एकशे पाच, एकशे पाच आणि पंधरा एकशे वीस, पस्तीसची चौपट एकशे चाळीस, एकशे चाळीसमधून तीस गेलं एकशे दहा आणि पस्तीसची दुप्पट सत्तर, सत्तरमधून वीस गेलं पन्नास. मग जो सगळ्यात लहान कोन आहे तो कोणता आहे? पन्नास. आणि पन्नासचा मग बाह्य कोन किती येईल? ह्या दोन्हीची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. पन्नासमध्ये किती मिसळल्यावर एकशे ऐंशी येतं? तर बघा, पन्नासमध्ये एकशे तीस मिसळल्यावर हे येतं, मग येते तर पर्यायच नाही तसा.
आता चौकोनाच्या सर्वात लहान बाह्यकोनाचे माप विचारले, म्हणजे आंतरकोन सर्वात आंतरकोनाच्या बाह्यकोनाच नाही विचारलं, सर्वात लहान. मग एकशे वीसचा एकशे वीसचा जो बाह्यकोन असेल तो सर्वात लहान असेल एकशे वीसचा. मग एकशे वीसचा सर्वात लहान बाह्यकोन किती असेल? साठ असेल. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, यामध्ये काय दिलंय बघा, टी पी क्यू एकशे छत्तीस दिलाय. आता बघा टी पी क्यू हा किती दिलाय? एकशे छत्तीस. पुढे काय म्हणलंय? P T Q, P T Q म्हणजे हा कोन आणि P Q T, P Q T हा कोन, हे कसे आहेत? समान आहेत. त्याच्यासोबत R Q T, R Q आणि टी म्हणजे हा कोन आणि आर टी क्यू म्हणजे हा कोन, हा पण कसा आहे? समान आहे. रेख टी आर, टी आर आणि रे रेख टी एस कशात समान आहेत? तर R T S, R T S हा कोन विचारलाय आपल्याला. ठीक आहे, हा आपल्याला विचारलाय. बघा सोपं आहे काढायचं, कसं काढायचं बघा. आता हा एकशे छत्तीस आणि हा कोन आणि हा कोन सारखा आहे, म्हणजे एकशे ऐंशी वजा आपण एकशे छत्तीस केलं, किती येईल बघा, चार चार, ठीक आहे, चव्वेचाळीस येईल. मग चव्वेचाळीस म्हणल्यावर हा बावीस, हा बावीस, म्हणजेच हा पण बावीस, हा पण बावीस. ठीक आहे, आता आपल्याला तो तर कोन मिळालेला आहे. आता बघा हा बावीस, हा बावीस, चव्वेचाळीस चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी आणि एकशे छत्तीस यांची बेरीज, आणि मग आपल्याला हा कोन मिळेल. ठीक आहे, मग आपल्याला हा कोन मिळेल, हा कोन मिळाला की मग हा कोन मिळेल आणि मग आपण हा कोन एक्स हा काढू शकतोय. मग बघा यांची बेरीज किती येईल, आठ आणि सहा चौदा, हातचा आला एक, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, दोनशे चोवीस, तीनशे साठ मधून ज्यावेळेस आपलं दोनशे चोवीस कमी होईल त्यावेळेस उत्तर येईल एकशे छत्तीस. म्हणजे हा पण कोन आला एकशे छत्तीसचा. ठीक आहे, हा कोन एकशे छत्तीसचा आला. आता हा एकशे छत्तीसचा म्हणजे हा किती आला, हा आला चव्वेचाळीस आणि हा पण किती आला चव्वेचाळीस. मग ह्या दोन कोनांची बेरीज किती आली अठ्ठ्याऐंशी. मग एक हा त्रिकोण तयार होईल. ह्या त्रिकोणामध्ये हा चव्वेचाळीस, हा चव्वेचाळीस, तिन्ही कोणाची बेरीज किती असते एकशे ऐंशी. एकशे ऐंशी मधून अठ्ठ्याऐंशी गेलं, उत्तर आलं ब्याण्णव. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. बघा पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक तीन, ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे.
बघा, हा असा हा समांतरभुज चौकोन ए बी सी आणि डी. आपल्याला एक किती दिले? साठ. आपल्याला बी विचारले. तर हे जे दोन कोन असतात ह्या दोन कोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी मधला ए किती आहे? साठ. एकशे ऐंशी मधून एक साठ वजा केलं किती आलं? एकशे वीस आलं. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. बघा, सहज सोपा सुटणारा प्रश्न होता. आता आपल्याला ए बी सी डी मध्ये A B, B C, C D आणि डी ए ह्या चारी बाजू समान दिल्या. मग चारी बाजू समान ज्यावेळेस असतील आणि त्याचे दोन चारी बाजू समान आणि दोन्ही पण काय म्हणतात डायगोनल, दोन्ही डायगोनल जर समान असतील तर तो काय असतो? तर तो चौरस असतो. आता समभुज चौकोनात दोन्ही डायगोनल समान असतात का? तर समभुज चौकोनात दोन्ही डायगोनल हे समान नसतात, फक्त कशात असतात? तर चौरसात असतात. म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. आता ए बी सी डी या समांतरभुज चौकोनात, आता समांतरभुज चौकोनात बघा, हा समांतरभुज चौकोन मागाशी काढल्यासारखा ए बी सी आणि डी. ए किती दिलाय? चाळीस. मग बी किती येईल? एकशे चाळीस, कारण की ह्या दोन्हीची बेरीज एकशे ऐंशी असते. आणि एच्या ऑपोजिटचा कोन सी तो चाळीसच राहील आणि बीच्या ऑपोजिटचा कोन तो बी इतकाच राहील एकशे चाळीस. मग आपल्याला काय म्हणलंय? बी वजा सी. बी किती दिलाय? एकशे चाळीस. सी किती दिलाय? चाळीस. यांची वजाबाकी किती येईल? एकशे चाळीस वजा चाळीस शंभर. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू. बघा मित्रांनो, आपण हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मेहनतीने बनवत आहोत आणि हे व्हिडिओ पाहताना तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा व्हिडिओला आणि तुमचे जे मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. हे आपलं काम आहे, कारण की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ज्यांच्याकडे क्लास लावण्याचे पैसे नाहीत किंवा ते लांब येऊ शकत नाहीत क्लाससाठी, दुसऱ्या गावी जाऊ शकत नाहीत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणे हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. तर ते आपण एका शेअरने पार पाडू शकतो, तर ते आपण केलंच पाहिजे. तर बघूया सहावा प्रश्न. ज्या समांतरभुज चौकोनाचे कर्ण समान असून त्याच्या लगतच्या बाजू असमान आहेत अशा समांतरभुज चौकोनाला काय म्हणतात? आता लगतच्या बाजू कशात? असमान. आता असमान असतील तर तो चौरस येईल का? तो चौरस येणार नाही. तो समभुज चौकोन येईल का? तर तो समभुज चौकोन येणार नाही. आणि समलंब चौकोनात समलंब चौकोनात फक्त एकच जोडी असती, किती कशी असती? समांतर असते. समांतरभुज चौकोनात दोन्ही जोड्या कशा असतात? तर समान असतात. म्हणजे उत्तर काय येईल? सहाचं आयत येईल. बघा, हे आपलं इलिमिनेशन मेथडने सहज उत्तर निघतं. आता पुढील प्रश्न बघू. एका आयताची लांबी ही रुंदीच्या तिपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे. बघा, आपण काढून घेऊया असा आयत. एका आयताची लांबी रुंदीच्या तिपटीपेक्षा, आता ही रुंदी एक्स पकडली तर लांबी किती येईल? तिपटीपेक्षा तीन एक्स दोन सेंटीमीटरने जास्त आहे, तीन एक्स अधिक दोन आहे. जर आयताची परिमिती साठ आहे तर आयताची परिमिती किती येईल बघा, तीन एक्स अधिक दोन ची दुप्पट अधिक दोन एक्स. हे एक्स दोन वेळा येईल, हे एक्स किती वेळा येईल, हे एक्स हिथं हिथं हे एक्स येईल आणि तीन एक्स अधिक दोन दोन वेळा. मग किती येईल बघा, ह्यांची बेरीज किती दिली आपल्याला साठ. इथं आलं सहा एक्स अधिक चार अधिक दोन एक्स बरोबर साठ. आठ एक्स अधिक चार बरोबर साठ. आठ एक्स बरोबर साठ वजा चार किती आलं छप्पन. आठ एक्स बरोबर छप्पन्न भागिले आठ. छप्पन भागिले आठ म्हणजे किती आलं सात. एक्सची किंमत किती आली सात आठ छप्पन. एक्सची किंमत आली सात. एक्सची किंमत ज्यावेळेस सात आली त्यावेळेस तीन एक्सची किंमत आली एकवीस, त्याच्यामध्ये दोन मिसळले, उत्तर किती आलं तेवीस. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय क्रमांक अठरा पॉईंट तीन सॉल्व्ह केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण घटक चार महत्त्वमापन घेऊन येत आहोत. महत्त्वमापन हा खूप महत्त्वाचा लेक्चर आहे आणि तो खूप मोठा पण लेक्चर आहे. तर त्या लेक्चरमध्ये जवळपास आपल्याला जवळपास पाच सहा सात आठ नऊ दहा दहा स्वाध्याय सोडवायचे आहेत आणि मोठे मोठे स्वाध्याय आहेत, तर ते आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. धन्यवाद.